पाहतो. तर यस अनिशा मॅडम, आपलं नाव सांगायचं आहे, आपण बाय बॅकग्राऊंड काय करता आणि आपण कधीपासून निर्णय घेतला? आई तर करत होते, परंतु आपण कधीपासून निर्णय घेतला की जॉईन करण्याचा?
गुड मॉर्निंग सर आणि सर्वांना सुद्धा गुड मॉर्निंग. माझं नाव अनिशा अनिल हिंगे. मी अर्जुनी मोरगाव, गोंदिया जिल्ह्यात राहते. आणि मी म्हणजे मम्मीने स्टार्ट केलं तेव्हा फक्त मी बघत होती, कारण मी एक्सरसाइज तर आधीपासूनच करते. तर तिथं पण करत होती. मग मम्मीसोबत काही एक्सरसाइज वगैरे मी स्टार्ट नाही केलं. एक ते दोन महिने म्हणजे हा वाला म्हणजे इथला आपल्या आरोग्य फॅमिलीमधला वर्कआउट नाही केलं मी. त्याच्यानंतर मम्मी न्यूट्रिशन पण घ्यायची, म्हणजे सकस संतुलित आहार पण घ्यायची, ते सुद्धा मी एक महिना तरी नाही खाल्लं. जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा मम्मीने माझ्याजवळ ते आणलं होतं तेव्हा मी म्हणजे टेस्ट केला होता, तेव्हा मला थोडं काही एक सगळ्यात पहिल्यांदा आपण काही पितो खातो वगैरे थोडंसं वेगळं वाटतं ना, तर मम्मीला हम्म असं म्हटलं होतं आणि दुसऱ्या दिवशीपासून घेतलंच नव्हतं. त्याच्यानंतर मग म्हणजे चार पाच दिवसांनी स्वतःच मी म्हटलं की मम्मी तू पण पिते मी पण पितो, म्हणजे तू इतकं काही पिते याच्यातलं हर्बल लाईफचा, मला पण पाहिजे, तर टेस्ट कशीच असू दे. नंतर मग मी कंटिन्यू घ्यायला सुरुवात केली, तर आता त्या शेकशिवाय मला होतच नाही.
ओके. आणि काय चॅलेंजेस होते? त्याचबरोबर एक्सरसाइज तर होत होती तुमची झुंबा क्लासेस याच्या माध्यमातून, परंतु मग तरी पण काही त्रास होते, तर त्याच्यामध्ये काय बेनिफिट आणि किती दिवसात मिळाले?
मला सर पीसीओडीचा त्रास होता पाच वर्षापासून, म्हणजे पाच वर्षापासून.
ओके.
म्हणजे प्रत्येक मंथला पाचही दिवस मला सलाईन आणि इंजेक्शन लागत होते. मला असं वाटायचं की म्हणजे मी फक्त इन्सुलिनवरच जगत आहे असं वाटायचं. म्हणजे प्रत्येक महिन्यात प्रत्येक मंथमध्ये पाच वर्षापासून सलाईन आणि इंजेक्शन लागत होती. पण सात महिने झाले आम्ही या फॅमिलीमध्ये आलो, सात महिन्यापासून मला त्रास नाही होत आता आणि इंजेक्शन सलाईनची काही गरज नाही वाटत आहे.
काहीच गरज आवश्यकता भासत नाही. नाहीतर ते पाच दिवस म्हणजे आयुष्यातलं चॅलेंजिंग पार्ट होता की ते तिकडेच सलाईन इंजेक्शनवरती मेडिसिनवरतीच आपल्याला ते दिवस काढावं लागत होते.
हो.
हा सगळा ज्यावेळेस बदल होत होता, ज्यावेळेस सकस संतुलित आहार बॉडीत जात होता आणि सुरुवातीला तुम्ही सांगितलं की ते नवीन नवीन घेताना पहिल्या दिवशी वेगळे वाटलं, नंतर आता ते न घेतल्याशिवाय चालत नाही. म्हणजे थोडक्यात ते एवढं आवड आवडीचा पदार्थ झाला आहे की जसं एखाद्या व्यक्तीला पाणीपुरी आवडते तसं आता सकस संतुलित आहार आपल्याला जास्त आवडतो. तर याच्या पाठीमाग काय राज आहे, काय ते बॉडीमध्ये एवढा चेंजेस करतंय की ॲज अ कॉलेज स्टुडंट आणि काय अभ्यास वाटतो की हे सगळं पाहिल्यानंतर?
म्हणजे ते त्याचा टेस्ट तर इतका जिभेला चांगलं वाटत आहे की ते घेतल्याशिवाय म्हणजे बरंच नाही वाटत. आता तीन दिवसापासून मगाशी मम्मीने सांगितलं, आमच्याकडे न्यूट्रिशन नव्हतं, ते यायचं होतं, ऑर्डर केलं होतं, पण असं वाटत होतं जेवण करतो की नाही, म्हणजे जेवण करून सुद्धा ते म्हणजे घेत नव्हतो, काहीतरी मिसिंग वाटत होतं सर.
ओके. आणि हा जो पीसीओडीचा जो प्रॉब्लेम होता त्याच्यामध्ये किती मंथमध्ये बेनिफिट जाणवलं होतं जेव्हा आहार घ्यायला लागल्यानंतर?
दोन मंथ मध्ये.
दोन मंथमध्ये. आणि हा पाच वर्षापासून त्रास होता.
पाच वर्षापासून म्हणजे थोडक्यात प्रत्येक महिन्यातले पाच दिवस ते सगळं चॅलेंजमध्येच होतं. मग हे सगळं अभ्यासामध्ये डिस्टर्बन्स, कॉलेजमध्ये डिस्टर्बन्स काय?
म्हणजे स्टडीमध्ये खूप व्हायचं. जसं माझ्या टेन्थचा बोर्ड होता, तेव्हा मला खूप म्हणजे मी तेव्हा पण ऍडमिट होती हॉस्पिटलला. बोर्डचा एक्झाम असून मग मी तिथून तिकडे गेली सेंटरवर वगैरे, म्हणजे खूप त्रास होता. म्हणजे मी प्रत्येक हॉस्पिटल गेली, म्हणजे ज्यांनी ज्यांनी सांगितलं, नागपूर इकडे तिकडे तिकडे, पण सगळ्यांनी सांगितलं खानपान व्यवस्थित कर, तू खूप वीक आहे, असं तसं नाही का, आणि एक्सरसाइज वगैरे कर. एक्सरसाइज तर मी करत होते, परंतु तरी पण म्हणजे थोडासा होता. इतकं एक्सरसाइज, योगासन, सूर्य म्हणजे सूर्यनमस्कार हे ते करून सुद्धा मला कमी नाही झालं. पण हे अ, सकस संतुलित आहारनी मला सात महिन्यापासून आता त्रास.
क्या बात आहे. अनिशा दिदीसाठी खूप खूप अभिनंदन करूया आपण सर्वजण. कॉंग्रॅच्युलेशन, एवढा छान बदल झालाय. आणि बघा म्हणजे यंग यंग जनरेशनमध्ये हा चॅलेंजेस निर्माण होतो. याच्या पाठीमागं डॉक्टर पण सांगत होते की त्यांना खाण्यापिण्याच्या सवयी बदला, व्यायाम करा, हा पार्टच आहे, ही लाईफस्टाईल आहे. जी चुकीची लाईफस्टाईल आहे ते ऑलरेडी व्यायाम करत होते, पण खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये काय खायचं आणि काय नाही खायचं काही अंदाज नव्हता की काय खाल्ल्यानंतर काय होऊ शकतं. परंतु हा आहार बॉडीमध्ये गेला जेणेकरून त्यांच्या बॉडीची पूर्णपणे गरज पूर्ण झाली आणि आज खूप सुंदर पद्धतीने बदल झाला आहे. जो पाच वर्षापासूनचा त्रास आहे तर फॅमिलीत आल्यानंतर पहिल्या दोन महिन्यातच तो क्लिअर झाला पीसीओडीचा त्रास. आणि आज हॉस्पिटलची गरज नाही लागत ना कोणत्या ग- गोष्टीची गरज लागते ना ना त्रास होतो. हा पण महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणजे काही त्रास नाही. जर हॉस्पिटलला जायचं म्हणलं तर आपण पूर्णपणे हे करतोय. ओके, तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा अनिशा हिंगे मॅडमचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. तर thank you आणि खूप साऱ्या शुभेच्छा. असंच हेल्दी राहा, हॅपी राहा. अजून परिवारामध्ये कोण न्यूट्रिशन घेतंय, सकस संतुलित आहार घेतंय आपल्या?
सगळेच सर, आम्ही चारही लोक घेतो.
अजून बदल काय झालाय? सरांमध्ये काही बेनिफिट मिळालेत? सर आहेत तिथे?
नाही सर, पप्पा गावाला गेले, सकाळीच गेले.
ओके, आपण शेअर करू शकता काय बेनिफिट झालेत?
सहा किलो वेट गेन झालं सर.
ओके.
आणि माझं सांगायचं होतं, मी अडीच महिन्यामध्ये फाईव्ह के जी वेट गेन केलं. म्हणजे कधी
अडीच महिन्यात पाच किलो वजन पण वाढले.
हो, म्हणजे कधीच वाढत नव्हतं, म्हणजे चाळीस तर चाळीस, चाळीस तर चाळीसच राहत होतं. पण अं, मी काही दिवसाच्या आधी चेक केलं तर ते अं, अडीच महिन्यात हो पाच किलो वजन गे अं, म्हणजे गेन झालं.
क्या बात आहे. हा तर अजून वेगळा.
आणि हाईट पण वाढली सर माझी तीन इंच.
तीन इंचानी हाईट पण वाढली आणि वजन पण वाढले पाच के जी. म्हणजे शरीराची वाढच थांबली होती थोडक्यात, तर ती वाढ पण झाली.
हा.
That's amazing. तीन इंचाने हाईट वाढली, पीसीओडीचा प्रॉब्लेम कमी झाला आहे, पाच के जी वेट गेन झालंय. बघा, म्हणजे एकीकडे वजन कमी करतो तोच आहार, तोच आहार वजन वाढवतो, पण ज्याच्या बॉडीचं म्हणजे याच्या आहार नावातच काय आहे, बॅलन्स, संतुलित, म्हणजे कमी असेल तर वाढवतो, जास्त असेल तर कमी करतो आणि हा आपल्या बॉडीला बॅलन्स करण्याचं काम करतो. तर खूप खूप अभिनंदन. आणि सरांचं किती, सहा के जी का पाच के जी वेट गेन झालं?
सहा सहा.
सहा के जी. That's amazing. अजून त्यांना काही त्रास होते सरांना?
साठ होतं सर, सहासष्ट झालं आणि त्यांची प्रॉब्लेम कोणताच नव्हता सर.
प्रॉब्लेम कोणता? अख्ख्या आयुष्यामध्ये ताप नाही आला सर.
ओके.
कधीच त्यांना
काय म्हणताय अपूर्वा मॅडम?
कधीच नाही आला म्हणजे मम्मीची.
नाही, त्यांना म्हटलं अख्ख्या आयुष्यामध्ये कधी ताप नाही, कधी काही नाही, एकदम फिटनेस आहेत ते. पण वजन वाढत नव्हतं त्यांचं.
<laughs> मग तुमच्या सगळ्या आजाराचं टेन्शन असेल ना त्यांच्या पाठीमागे?
नाही, तो तर टेन्शन होता, पण त्यांना काहीच नाहीये सर. अजूनपर्यंत मला आठवत नाही की त्यांना कधी ताप, कधी काही.
येस, तर नक्की खूप खूप अभिनंदन. परंतु वजन कमी होतं, वेट गेन झालंय, सहासष्ट के जी वेट झालंय, तर खूप खूप अभिनंदन.
हा, वजन भरपूर कमी होतं.
म्हणजे पाहू शकता दीदीचं सहा पाच के जी वेट गेन झालंय, तिचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत, सरांचं सहा के जी वेट गेन झालंय, मॅडमचं पाच के जी वेट लॉस झालंय आणि आता एकदम फॅमिली फिटनेसमध्ये आली सर्व. तर एकंदरीत हा सकस संतुलित आहार पहिला एकच व्यक्ती घेणार नव्हता, इथं परिस्थिती होती. आज संपूर्ण कुटुंब घेते आणि संपूर्ण कुटुंब हेल्दी झाले आणि हा त्यांनी त्यांच्या परिवारामध्ये किचन बदललंय. सकाळचा ब्रेकफास्ट घरात दुसरा कोणताच नाही सकस संतुलित आहाराशिवाय. म्हणून आज परिवार पूर्णपणे healthy, no hospital, no medical, ना काही आणि त्रास.
एक बदल झालाय सर माझ्या मिस्टरांमध्ये की अख्खं आयुष्यभर त्यांनी सकाळी जेवण नाही केलं, रात्री जेवण करायचे ते.
ओके.
कारण की आधी पहिले ते ड्रायव्हिंग करायचे, ट्रक ड्रायव्हर नाही का, त्याच्यामुळे ते चहा भरपूर प्यायचे.
हम्म.
एक लिटर चहा, दुधाचा चहा रोज त्यांना लागत होता.
ओके.
पण आता त्यांचा चहाच बंद झाला सर. ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि दोन टाइम ना, कधी कधी तीन, म्हणजे दुपारला पण जेवण करतात.
ओके, म्हणजे जेवणाच्या सवयी पण बदलल्या, चहा सुटला सगळ्यात मेजर, की एवढा मोठा चहा पिणारे, कारण ड्रायव्हर ड्रायव्हर लाईफ तशीच आहे की प्रवासामध्ये पुढे थांबलं की चहा होतच राहतो, सवय लागली.
तर चहा वाटत की चायसुद्धा.
तर that's amazing. तर हा पूर्णपणे अनिशा दिदीचा आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा हा वैयक्तिक अनुभव आहे. आपण अनुभव घेऊन पहा, आपल्या संपूर्ण कुटुंबात काही त्रास नसतो, परंतु आपण दिला तर त्यांचा काय त्रास आहे हा पण लक्षात येतो. घेतल्यानंतर त्याच्यात बदल झाल्यावर तो सांगतो की मला हा त्रास होता तो पण कमी झाला. कारण की असं वाटत नसतं की हा त्रास आहे, त्याला आपण जीवनशैली समजतो, म्हणजे ह्या जीवनशैलीचा भागच आहे, हे त्रास होतच असतो असं कधी कधी समजतो, परंतु तो घेतल्यानंतर माणसाला फ्रेशनेस, एनर्जी लेवल आणि सगळ्या गोष्टीमध्ये बदल होतो. तर thank you तुमच्या दोघींचंही. आज तुम्ही संपूर्ण गोल्डन फॅमिलीला प्रॉपर पद्धतीने एक्सरसाइज गाईड केली आणि एक कशी फॅमिली फिट राहू शकते, पूर्ण परिवार कसा फिट राहू शकतो याचं एक उत्तम उदाहरण तुम्ही दिले, त्याबद्दल धन्यवाद आणि दोघींना पण खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you sir.
Thank you sir.
आणि सिस्टमचं पण thank you की आम्हाला आज वर्कआउट करण्याची संधी दिली.